आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या इचलकरंजीतील पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या इचलकरंजीतील पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या. सौ रविता मल्लिकार्जुन घोलप यांची राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या महिला आघाडी इचलकरंजी शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर सौ कलावती तानाजी सुतार यांची महिला आघाडीच्या इचलकरंजी शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच तानाजी विठ्ठल सुतार यांची कला व सांस्कृतिक इचलकरंजी विभाग शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर वाहतूक सेनेच्या इचलकरंजी शहर संघटकपदी प्रभुसाहेबा झाडबुके यांची निवड करण्यात आली. सदर निवडी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर यांच्या हस्ते करण्यात आल्या. यावेळी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले आणि महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर यांनी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आणि सर्वांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व.